नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाकवी वामनदादा कर्डक भिमगीत गौरव पुरस्काराचे पंडित टोमके रिपाइं नेते यांच्या हस्ते वितरण. महाकवी वामनदादा कर्डक जयंती निमित्ताने परभणी शहरातील सावली विश्रामगृह येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात परभणी शहरातील गायक शाहीर काशीनाथ उबाळे, संजय जल्हारे, गणपत सोनकांबळे, नारायण सोनकांबळे यांना महाकवी वामनदादा कर्डक भिमगीत गौरव पुरस्काराने पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या अध्यक्षतेखाली व नारायण वाघमारे जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते वितरण दिनांक 25 आगस्ट 2025 रोजी दुपारी 2 वाजता सन्मानचिन्ह, शाल व पुष्पहार देऊन गौरवण्यात आले. यावेळी किशन तुपसमुंदर, गोपाळराव नाटकर, दिलीप बनकर, बाबुराव शिंदे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रावसाहेब सोनकांबळे, रंगनाथ सुगंधे, बाबुराव वावळे, भगवान जमदाडे, किशन मस्के, विठ्ठल गायकवाड, काशीनाथ टोकावर यांनी परिश्रम घेतले. यावेळी पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष यांनी प्रमुख मार्गदर्शन करताना भीमगीत गायक व शाहीर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वामनदादा कर्डक यांच्या विचाराचा व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा गीतामधून प्रचार प्रसार करावा असे आवाहन उपस्थित गायक व शाहीर यांना केले.
महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीच्या निमित्तानं परभणी जिल्ह्यातील जे बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, वामनदादाचे विचार खेड्यापाड्यात पोहोचतात, ज्या गावा तांड्या वाडी तांड्यामध्ये जाऊन समाज प्रबोधन करत असे कलावंत यांची ही बैठक आज या ठिकाणी वामनदादा कर्डक यांच्या जयंती निमित्तानं संपन्न होत आहे. प्रिय बंधू आणि भगिनी, यापूर्वी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं वामनदादा कर्डक भीमगीत गौरव पुरस्काराची घोषणा मी या ठिकाणी परभणीमध्ये केली होती आणि त्याचाच भाग म्हणून आज हा जयंतीच्या निमित्तानं कार्यक्रम आम्ही या ठिकाणी पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या पुरस्कार वितरणाच्या निमित्तानं या परभणी जिल्ह्यातील ज्येष्ठ कवी व गायक शाहीर काशीनाथ उबाळे, शाहीर अशोक जोगदंड, शाहीर संजय जल्हारे आणि शाहीर गणपत सोनकांबळे हे जे कलावंत आहेत त्यांची जी गायनाच्या माध्यमातून त्यांनी जे बाबासाहेब आंबेडकराचं, वामनदादाचं जे जीवनचरित्र, बाबासाहेबाचे विचार, वामनदादाचे विचार कलेच्या रूपातून, गायनाच्या रूपातून खेड्यापाड्यात पोहोचले. ह्या चौघाची निवड मी गेल्या वर्षी केली होती. 1 ऑगस्टला अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्तानं अशोक जोगदंड यांचा सत्कार अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याजवळ झालेला आहे. आणि उर्वरित 3 कलावंत जे शाहीर, जे बाबासाहेबाचं गीताच्या माध्यमातून गुणगान खेड्यापाड्यात, वाडी तांड्यात, शहरात पोहोचतात, असे काशीनाथराव उबाळे, संजयराव जलारे आणि गणपत सोनकांबळे यांचा आज स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे.
वामनदादा कर्डक पुरस्कार समारंभाचे कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय पंडितराव टोमके साहेब, प्रदेश अध्यक्ष, मराठवाडा प्रदेश, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व तसेच पंडितराव टोमके साहेब यांनी जाहीर केल्याप्रमाणे वामनदादा कर्डक पुरस्कार प्रदान झालेला आहे. छोट्या खाणी का होईना हा वामनदादाचा गौरव करण्यात येत आहे. भले असो किती मोठे शाहीर असतील, गीत गायन करणारे असतील, पण तळागाळामध्ये, खेड्यापाड्यामध्ये व कुठल्या पक्षाच्या वतीनं न काम करणारे सर्वसामान्यामध्ये जाऊन बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रेरणा देणारे असे गीत गाणारे अशा पद्धतीनं आज या ठिकाणी वामनदादा कर्डक पुरस्कार म्हणून ज्यांना मिळाले त्यांची निवड करण्यात आली, त्यांचं पण मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. परभणी जिल्ह्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष या नात्यानं त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
आठवतं, एक गाणं माझ्या घरी लिहिलं दादांनी, पैदा हो तो भीम जैसा पैदा हो, असं एक गाणं बाबासाहेबाचं त्या ठिकाणी लिहिलं होतं. एक नया आंबेडकर पैदा हो, तर ते गाणं लिहिलं माझ्या घरी लिहिलेलं आहे. मला ती एक आठवण दादाची राहिलेली आहे. आणि मला भाग्य म्हणावं लागलं की माझं की दादाच्या नावानं मला जे आज पुरस्कार या ठिकाणी दिला, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने प्रदेश अध्यक्ष, मराठवाडा प्रदेश अध्यक्ष टोमके साहेबांनी माझी निवड केली, त्याबद्दल मी आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आणि आपले ऋण व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.